हा, नमस्कार, मी राहुल ताटे. आज अ, एका स्पेशल म्हणजे एका महत्त्वपूर्ण मुलाखतीसाठी आज मी या ठिकाणी बसलेलो आहे. खरं तर अ, ज्यांची मुलाखत या ठिकाणी मी घेणार आहे, ज्यांच्याशी संवाद साधणार आहे, ही व्यक्ती कुठली लांबची नसून माझ्या आईचे वडील म्हणजे माझे आजोबा आहेत. अ, सातारा जिल्ह्यातला अ, कोरेगाव तालुका आणि त्या कोरेगाव तालुक्यातलं शेवटचं गाव अ, नागझरी. त्या गावाला इतिहास आहे, कुस्तीची परंपरा आहे, शिक्षण, थोर महात्म्यांचं गाव म्हणून ते ओळखलं जातं. आणि माझ्या आजोबांचं नाव त्यांना आम्ही सर्वजण आप्पा म्हणतो आणि त्यांचं वय वर्ष आत्ता चौऱ्याण्णव वर्षाचे ते माझे आजोबा आहेत. आणि आज त्यांच्याशी मी संभाषण साधतोय. त्यावेळच्या जुन्या आठवणी ना उजाळा किंवा ती माहिती आपल्यापर्यंत असावी म्हणून एक छोटीशी मुलाखत, छोटासा संवाद मी त्यांच्याबरोबर साधणार आहे. अं, आप्पा नमस्कार.
नमस्कार.
अं, खरं तर प्रेक्षकांना अं, आज तुमची मुलाखत अं, आपण घेतोय किंवा आपली चर्चा, तर तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना तुम्ही करून द्या.
सांगतो. हं.
सांगा, तुमचं नाव काय?
माझं नाव मुकुटराव चंद्रू भोसले.
बरं. आपण तुमचा अंदाजे वय काय?
माझा अंदाजे वय त्र्याण्णव आहे.
म्हणजे त्र्याण्णव वर्ष. तुमचा जन्म कधीचा?
एकोणीसशे बत्तीस.
एकोणीसशे बत्तीस म्हणजे स्वातंत्र्य काळाच्या अगोदर साधारणतः अ, सात ते आठ वर्ष अगोदर, म्हणजे पूर्ण त्यावेळेस तुम्ही आठ ते नऊ वर्षाचे बऱ्यापैकी तुम्हाला अ, त्यावेळेस म्हणजे त्यावेळेच्या जुन्या आठवणी किंवा तुमचं आत्तापर्यंत जी तब्येत आहे किंवा काय, तुम्ही काय सांगाल, कशामुळं?
होय. हां. हो. माझी आत्तापर्यंतची तब्येत राहिली.
हां.
शेतीत कष्ट करणे.
बरं, शेती.
हां. आठवड्याला आ एक एकर रान भिजवून निव्वळ कोरडं व्हायला पाहिजे.
बरं बरं. म्हणजे
हळद अर्धा एकर आणि ऊस अर्धा एकर.
म्हणजे शेती, तुम्ही पहिल्यांदा शेती. तुमचं शिक्षण काय?
माझं सातवी.
बरं बरं. म्हणजे बरं, तुमचं शिक्षण कुठं झालं?
मराठी सातवी.
शिकला तू?
माझं शिक्षण दोन वर्ष आर्वीला झालं आणि नंतर नागझरीला झालं.
बरं. तुमच्या गावामध्ये तुम्ही शाळा तुमची पूर्ण झाली.
हो, गावामध्ये.
मग त्यावेळेस तुमच्या शाळेतली किंवा गावाची तुमची काय अशी जुनी ओळख किंवा जुनी काय माहिती तुम्ही काय सांगू शकाल का?
सांगू की.
हां, सांगा थोडंसं.
हे पहा, ह्याच्या आता आमचे चुलते
हां. काय नाव त्यांचं?
एकनाथ श्रीपती भोसले.
बरं, हां.
हे चुलते जिल्हा परिषदला पाच वर्ष सदस्य होते.
बरं, म्हणजे त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस लहान होता.
त्यावेळेस. हा.
बरं.
त्यावेळेला त्यांना त्यांना सदस्य असल्यामुळं.
पण त्यावेळेस जिल्हा परिषदपेक्षा ते लोकल सहकार बोर्ड म्हणजे का जिल्हा परिषद होती त्यावेळेस?
जिल्हा परिषद होती.
बरं बरं. हां, म्हणजे ही गोष्ट स्वातंत्र्याच्या नंतरची आपले अ, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी.
हा, ती त्याच वेळची.
बरं, हां. म्हणजे जिल्हा परिषद सदस्य, हां, तिथून.
तिथून कुठवर आलो आपण आता?
जिल्हा परिषद सदस्य होते तुमचे चुलते.
हां, चुलते आमचे जिल्हा परिषद मध्ये होते.
बर.
त्या पाच वर्षाच्या काळात त्यांनी आमच्या गावाला चौथीपर्यंत शिक्षण होतं आणि चौथीपर्यंत शाळा होती.
बर बर.
ती शाळा त्यांनी सात खोल्या बांधून श्रमदानानं, गावच्या श्रमदानानं सात खोल्या बांधून सात खोल्या काढल्या.
म्हणजे सातवीपर्यंत शाळा केली. बरं, म्हणजे पहिल्यांदा चौथीपर्यंत होती, त्यानंतर वरचे तीन चार वर्ग वाढवले आणि सातवीपर्यंत शिकण्याची सोय केली.
सातवीपर्यंत शाळा केली. हा हा सा शाळा केली. त्या आमच्या गावचे ते एक ब्राह्मणाचे हां श कुलकर्णी म्हणून एक गुरुजी होते.
बर.
त्यांची आणि आमच्या चुलत्यांची गाठभेट झाल्यानंतर त्यांनी असं ठरवलं की आपण ही गावची शाळा चौथीपासून
बर.
सातवीपर्यंत न्यायची.
बर बर.
शिक्षण
मग त्यावेळेस शिक गुरुजी, गावातले ग्रामस्थ आणि तुमचे चुलते यांनी सगळ्यांनी मिळून एकत्र पहिल्यांदा शिक्षणासाठी भर दिला.
चुलत्या
मग तुम्ही अं, शेतीकडं म्हणजे तुम्ही नंतर नोकरीला वगैरे तुम्ही कुठं?
शिक्षण केलं. नोकरीला नव्हतो त्यावेळेला, त्यावेळेला शाळेत होतो.
बर.
आणि शाळा एक एकावन्न साली शाळा सातवी सुटलो औंधला.
बर. बर.
शाळा सुटल्यानंतर पुन्हा एकावन्न साली एकावन्न टक्क्यानं पा पास झालो सातवीला.
सातवीला. बर. हां. बर.
नंतर पुन्हा आमच्या चुलत्यांचा आणि आजोबां व चुलत्यांचा आणि वडिलांचा विचार झाला.
हां.
म्हणले अरे आपल्याला एवढाच मुलगा, मी एकटाच असल्यामुळं.
हां.
ते म्हणले आता शेती कोणी बघायची. म्हणताना पुन्हा त्यांनी सांगितलं मला, म्हणले तुम्ही शेतीत राहायचं.
बर बर. म्हणजे त्यावेळेस अं, असा दर्जा होता की प प्रथम शेतीला प्राधान्य आणि त्यानंतर दुय्यम नोकरी.
शेतीला हां, नोकरी नाही, काय नाही,
बरोबर. म्हणजे आत्ताचा काळ खं नोकरी नव्हतीच तेव्हा. तुमच्या शेती किती एकर शेती होती साधारणतः घरी त्यावेळेस?
शेती. दहा एकर शेती होती घरची.
बर बर. मग शेती घरची, मग गुरं वगैरे किंवा काय बैल बैलगाडी मग सगळं तुम्ही करायचा?
हां, होती की. सगळं एक गडी जे ठेवला होता,
बर.
एक गडी ठेवला होता. त्या गड्याच्या साहाय्यानं खत ओढणे, मो मोठ हाणणे,
मोठ म्हणजे विहिरीवरची मोठ पण होती.
विहिरीवरची मोठ होती,
बरं. मग त्यावेळेस लाईटची सोय वगैरे नव्हती
काय काय नव्हती. आमच्या चुलत्यांनी पुन्हा लाईट आणली, त्यावेळेला लाईट नव्हती.
गावात? बर बर.
तिथून पुन्हा लाईट आणल्यानंतर गा व्यवस्था झाली आणि त्यांनी पुन्हा बघीत बघीत त्या खोल्या संपूर्ण झाल्यानंतर शाळेच्या नंतर पुन्हा काय केलं, पंचायत समिती बांधली, पंचायत बांधली, ग्रामपंचायत बांधली.
ग्रामपंचायत. बर बर.
गावच्या बाजूच्या दोन्ही फरशा, ओढ्यावरच्या ग दोन्ही फरशा पूल हे चुलत्याने ते बांधलं, म्हणजे बांधून घेतलं.
पूल पूल हां. बर बर.
तिथनं ते दोन पूल झाल्यानंतर पुन्हा
नालं झालं, शाळा झाली, तालीम झाली, त्यांच्याच हातनं झाली.
बर बर. हां, म्हणजे अ, त्यावेळेस कुस्तीचं एक गाव तुमचं म्हणून, कुस्तीचं म्हणून एक गाव होतं.
केलं त्यांनी.
मग त्या हां.
हा ते आमच्या गावचे एक धोंडीशेठ होते, ते
म्हणजे ज्यांनी ज्यांनी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील यांना ज्यांनी लाखो रुपयांची मदत म्हणजे अ, जी दिली, तर ती ज्यांनी दिली ती धोंडू
काढली. हा हां धोंडीराम हे भोसले, आमच्या गावचे धोंडीराम भोसले.
भोस भोसले तुमच्या गावचे. बर. मग त्यावेळेस तुमचे चुलते आणि ते दोघ जण बरोबर होते.
हां हां जवळजवळ
बर
एका सल्ल्यानं वागत होती चांगली.
बर.
त्या का नंतर पुन्हा ह्या शाळा झाली, फरशा झाल्या, गटार झाली, लाईट आणली, ही आमच्या चुलत्याच्या काळात आणली.
बर बर.
त्यावेळेला मला त्यांनी शेतीत ठेवलं. शेतीत ठेवल्यानंतर गंमत अशी झाली की हळद अर्धा एकर कायम असायची आणि नंतर पुन्हा अर्धा एकर ऊस असायचा. ते आता ह्याचं विल्हेवाट कुठं लावायची म्हणताना आम्ही काय केलं, एक ह्याच्यातनं गाणा घेतला, चरक चार बैलाचा घेतल्यानंतर त्या आणि कायल बांधली नवीन.
हां.
असं करून करून गुऱ्हाळ चालू केलं.
बर.
एकमेकाच्या गडी लावून असं घेणं, गडी लावून ते गुऱ्हाळ चालू केलं.
सगळ्यांनी सगळ्यांनी बोल. हां.
त्यात त्यांनी काय केलं होतं, चुलत्यानी आणि अण्णा वडिलांनी एकच केलं होतं मला की मला गुळव्या म्हणून पेटंट माझ्याकडनं काम करून घेतलं.
वडिलांनी. बर बर. म्हणजे त्यावेळेस अं, तुम्हाला जो गूळ जो तयार व्हायचा तुमच्या गावामध्ये किंवा तुम्ही स्वतः जो तयार करायचा, तर त्याची म्हणजे ती क्वालिटी तुम्ही सगळी त्याची बघत होता.
मी स्वतः तयार करत स सगळी सगळी.
बरं, म्हणजे स्वतः ते स्वतः तुम्ही प्रोडक्शन किंवा उत्पादन स्वतः घेत होता त्यावेळेस.
हो हो.
मग तुमचा दिनक्रम कसा कसा होता एकंदरीत सकाळी उठल्यानंतर किंवा काय, किंवा तुमचा आहार तुम्ही जेवत काय होता त्यावेळेस?
सकाळच्या पारी मोठं जर असलो
म्हणजे पा विहिरीवरच्या.
विहिरीवरच्या मोठंवर चार बैलाच्या, तर एक अर्धा लिटर दूध कायमचं.
बर. बर.
घरी चार म्हशी आणि दोन गाया होत्या.
गाय गाय कसली? देशी खिलार.
आपल्या खिलार गाई.
बर.
ह्या गायी होत्या. नंतर ह्या त्यामुळं माझी तब्येत अजिबात डगमगली नाही, म्हणजे अगदी व्यवस्थित राहिलो.
बर.
त्यामुळं पुन्हा <clears throat> असल्यामुळं तब्येत असल्यामुळं ज्यांना वडिलांना आणि चुलत्यांना प्रोत्साहन वाटलं, काय ना बाबा हा मुलगा आपला शेती चांगल्या पद्धतीनं करतो आहे म्हणून.
बर.
त्या पद्धतीनं हळदीची जर पीक काढलं सरासरी तर एक एक दहा क्विंटल दहा क्विंटल हे एका सीझनचं क्विंटल झालं.
बर बर. एका सीझनला दहा क्विंटल कुठलंही धान्य तुमच्या घरी येत होतं.
हा एका सीझन आम हा येत होतं.
बर. मग दुसरी गोष्ट, त्यावेळेच्या काय अशी जुन्या आठवणी, म्हणजे अं, त्यावेळेस भारत स्वतंत्र अं, नुकताच झालेला, त्यावेळेस तुम्हाला नुकतंच कळायला लागलेलं, मग जुन्या आठवणी तुमचे जर उ- चुलते तुमच्या राजकारणात होते, बरं, गाव तुमचं सदन त्या पद्धतीने होतं, मग जुन्या आठवणी, जुनी जी यशवंतराव चव्हाण असतील, कर्मवीर भाऊराव पाटील असतील, मग त्यावेळेस तुमच्या गावात काय आठवण आहे?
हो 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 होय. हां, होते आले होते की यशवंतराव चव्हाण ही गावातनं येऊन गेले.
बर बर.
पी डी पाटील, यशवंतराव चव्हाण
बर. हां.
हे सगळे ह्यांचा सत्कार के के का केला होता चुलत्यांचा.
बर. हां.
त्यावेळेला येऊन गेले गावातनं.
तुमच्या गावातनं. बर. आता दुसरं, तुमचं एकंदरीत कुटुंब जे तुम्ही पहिल्यापासून गावाला किंवा काय, म्हणजे अं, तुम्ही सातवीपर्यंत शिक्षण तुमचं झालेलं, असं तुम्हाला नाही वाटलं की आपण बाहेर शहरामध्ये जावं, नोकरी करावी किंवा काय?
मुळात मला नाद शेतीचा पहिल्यापासून होता, त्यामुळं मला कुठं बाहेर जावंच वाटलं नाही.
बरं.
शेती म्हणजे शेती.
आता तुमचं जे आत्तापर्यंत तब्येत तुमची एवढी चांगली राहिलेली आहे, मग तुम्ही आहाराचं पथ्य काय अजून पाळलेलं आहे?
हो. काय काय नाही, सकाळी दूध अर्धा लिटर पिणे, हां, आणि दहा अकरा वाजता जेवण करणे, दुपारी जेवण करणे आणि संध्याकाळी ती हाच नियमाबरोबर
बर. बर. तुम्हाला आता कुठला त्रास, गोळ्या वगैरे काय चालू नाहीत?
काय काय चालू नाही.
बर बर. म्हणजे तब्येतीचं एक अं, खरोखर आप्पांच्याकडून एक गोष्ट घेण्यासारखी आहे की आहारामध्ये जर तुमचं सातत्य असेल, आहार चांगला असेल आणि पहिल्यापासून जर कष्ट असतील तर तुमच्यापर्यंत कुठलाही आजार तो तुमच्यापर्यंत पोचणार नाही. खरं तर आत्ता अं, एवढा मोठा महाभयंकर दोन हजार एकोणीसला कोरोना आला, असाच रोग तुमच्या काळात सुद्धा काहीतरी असतील ना, एवढा महाभयंकर कुठले होते?
राहतं की आमच्या गाल गावात कालराचे किंवा प्लेगाचे प्लेग त्या त्या काळा आमच्या काळात ते प्लेग होते, म्हणजे रोग होता.
कॉलराची साथ होती. प्लेग प्लेग हां प्लेग हां त्यावेळेस आलं. बरोबर, प्लेग
त्यातून काही लोक दगावली
दगावले. बरं. मग जुनी दुसरी गावातली तुमचे मित्रमंडळी वगैरे त्यांच्या काय आठवण आहे का?
आहे की.
काय मित्रमंडळींची नावं काय त्यावेळेस सगळी तुमच्याबरोबर होती?
ज्या वेळेला शाळा सुटल्यानंतर चुलत्यांनी ज्या वेळेला आम्हाला शेतीत ठेवलं त्यावेळेला मी चार वर्ष अगदी उन्हाळा पोरातच वागत होतो.
बरं. मग मित्रमंडळी, तुमची मित्रमंडळी कोण तेव्हापासून?
नंतर तर गंमत अशी झाली की त्यावेळेला चुलत्यांनी एकच सांगितलं, संगत करायची चांगल्याबरोबर करायची, अशा वाईट माणसाबरोबर संगत करायची नाही.
बर बर.
त्यावेळेपासून ते आज तागायत हे लक्षात ठेवलं आहे बरं का. त्या वेळेपासून आतापर्यंत मी लक्षात ठेवले. आणि त्या मानानं आम्ही ब गावचे पंच म्हणून बाजीराव सीताराम भोसले
बर.
ते माझे दोस्त, मारुती परशुराम पाटील ते एक माझे दोस्त. शेवट शेवट ह्या गुळाच्या कारकिर्दीत पांडू नाना पांडुरंग पाटलोजी भोसले हे अगदी माझे पक्के दोस्त बनले.
बर. बर.
हा अनेक दोस्त का आणि गावातली सगळी लोकं मला मानू लागली.
बर.
लागल्यानंतर ती सगळे लोक मला मानू लागली.
बर. बरं. आता हे हे करत असताना मला थोडीशी अशी माहिती किंवा आम्ही बघितलंय, आम्ही लहानपणी आजोळ आमचं, त्यामुळे आम्ही यायचो.
आणि
तुमच्या गावची अं, सिद्धनाथाची पालखी, सिद्धनाथाची यात्रा दसऱ्याची, मग सगळ्यात जास्त पालखी खेळवण्याचा मान किंवा तुम्ही जास्त खेळवलेली आहे, तर त्याची थोडीशी आठवण सांगा.
बरं, हां, बरं,
ते टाकी
एकन
त्याची आठवण
टाकून.
एकन किती वेळ?
एकूण माझ्या ह्याच्या प शिल शिमन शिमोलग्नाच्या पालख्या
सीमोल्लंघनाची, हां.
पंधरा वेळा झाल्या.
बर.
काही काही लोकांनी अशी इतकी होती काही काही लोक की आवर्जून म्हणणार मा मला जरा तर खच्ची करण्याकरता डबल डबल धरून बघितली.
बर. ती पालखी एकंदरीत किती किलोची किंवा ते वजन किती असतं?
हा सर्वसाधारण ऐंशीच्या पुढं
ऐंशी किलोच्या पुढं एवढा वजनाची पालखी आणि त्यासाठी किती वेळ नाचवायची?
पुढं संध्याकाळी दहापासून ते सकाळी पहाटे पाचपर्यंत,
म्हणजे पूर्ण रात्रभर ही पालखी घेऊन क- खांद्यावर खेळवायची पूर्ण, आणि त्याबरोबर गुलाल, खोबरं.
रात्रभर. होय, ते ते वेगळंच.
बर बर. मग ज्यावेळेस तुम्ही ही खा तुम्ही पालखी नाचवत होता सिद्धनाथाची वगैरे, मग पायामध्ये तुमच्या काय नाही, पायात सुद्धा कुठली, मग त्याचा कुठला तुम्हाला त्रास जाणवला?
आम्ही हां पायासुद्धा काय नसतं, काय नाही नाही कुणाला. मला बिलकुल त्रास झाला नाही.
बर.
माझी तब्येत ही असल्यामुळं मला बिलकुल त्रास नाही कुठला, अडचण नाही कुठली, काय नाही.
कुठली एखादी आठवण आहे का त्यावेळेची अशी काय म्हणजे स्मरणात राहिलेली त्यावेळेसची यात्रा
आहे आहे की मनात राहिल्यासारखी आठवण आहे.
काय?
आमच्या गावच्या एक चा चावडीपाशी, ग्रामपंचायतीपाशी एक पूर्वजांनी एक करून ठेवलेलं होतं की काठ्यातनं पालखी आत जायची
बर.
आणि त्यातनं पुन्हा आतनं खेळून पुन्हा बाहेर यायची.
बर.
तर त्या काठ्या कशा होत्या, बाबळीच्या काठ्या होत्या, बाबळीच्या. त्याच्या अगोदर पूर्वज सांगत होतं नेवगडाचा प पाण्या होत्या, पण आमच्या काळात बाबळीच्या काठ्या टाकावं लागली
बर. बर. मग त्याच्यावरनं पालखी खेळायची.
खेळायची.
बर बर.
त्या असं करून करून प्रत्येक वेळेला मी ज कुणाला हटत नव्हतो. आत जाणार सरळ, आतनं बाहेर येणार. आणि मा एक दिवस काय एका वेळेला काय झालं, माझ्या गोळ्यात शिरला काटा.
म्हणजे पायामध्ये इथं पोटरीला.
हा, पोटरीला, गोळ्यात, मौसर भागातच शिरला होता. तर तो काटा जवळजवळ चार महिन्यानंतर मी असाच आपला बस बांधायला बसलो होतो आणि तोपर्यंत दुखत नव्हता, काही नव्हता. नंतर पुन्हा त्यात काय झालं, असाच माझी <coughs> त्या गोळ्याकडे नजर गेली तर थोडीशी बारकी पुळी उठली होती.
बर.
तर मी म्हटलं ही पुळी कसली आहे, म्हणून मी नखानं काढली.
काढली.
नखानं काढल्यानंतर गमत अशी झाली की त्या पुळीबरोबर थोडासा पू आला,
बर.
गोळ्यातनं पू आला. आणि मी मला ती काठ्याचं टोक दिसलं, वरचं टोक मोठं, ते दिसल्यानंतर मी उपसून पाहिलं तर बरोबर कांडभर भरलं होतं, मग एक इंच.
बर. बरं.
म्हणजे तेवढा काटा तुमच्या पायामध्ये, तुमच्या पोटरीमध्ये.
चार महिने होता तरी सुद्धा दुखला नाही.
बरं बरं.
हे वैशिष्ट्य त्यावेळेचं.
ओके. म्हणजे
आणि बरं का, त्यावेळेचं असं वैशिष्ट्य होतं
हां.
त्या पालखीचं. पालखी खांद्यावर आली तत्पासनं उतरस तोपर्यंत एका जाग्यावर स्थिर राहत नव्हती.
बरं.
आपोआपच ह्या पाठ बसायचं, आडवं तिडवं, मागं मोहरं हे, आणि त्यातून वाजा पॅनिक त्यात
म्हणजे मोठ्या ते डामडोल जे होता, सगळे पुढे वाजवणारे वगैरे, गर्दी, गुलाल, खोबरं, त्यात एकंदरीत तुम्ही पंधरा वेळा पालखी तुम्ही स्वतः नाचवली एवढ्या.
सगळं सगळ्यातनं धरली होती, पंधरा वेळा धरली होती.
बरं, आता त्याबरोबर दुसरी एक थोडंसं अजून आपण अ, हे जाऊया. स्वातंत्र्याच्या काळामध्ये ज्यावेळेस इकडं इंग्रजांबरोबर सगळे भारतातली सगळी माणसं त्यांच्या विरुद्ध लढत होती, मग त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस गावात अ, तुम्ही त्यावेळेस लहान होता, मग अशा काही गोष्टी गावातल्या आहेत का? तुमच्या गावामध्ये सुद्धा अशी काही घटना घडलेली का?
कोणती?
जुन्या काळातली इंग्रजांच्या काय तुमच्यापर्यंत काय माणसं पोचले असतील किंवा देश स्वातंत्र्यासाठी, मग अशी काय आठवण?
होय, आहे, आठवण आहे की. गांधीजी ज्या वेळेला वारले,
हां.
नथुराम गोडसेंनी गोळी घालून ज्या वेळेला गांधीजींना चा खून केला, त्यावेळेला तो झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी सरकारनं पत्री सरकार म्हणून एक मजुरी चळवळी निर्माण केली.
बरं, हां. म्हणजे त्यावेळेस आपल्या इथले अ, क्रांतिसिंह नाना पाटील.
हा, त्यावेळेला होते,
हां, हां.
अगं बरं.
परंतु नाना पाटील त्यात नव्हते.
बरं.
भाऊराव पाटील होते तरी ते संस्थेवर होते.
हां.
त्यां त्यांचा आणि यांचा काही संबंध नव्हता.
बरं, बरं. हां.
नंतर काय झालं गमत की ते पत्री सरकार त्यांनी त तयार केलं.
बरं.
ते बी गावातले प्रत्येक गावचे निव्वळ नालायक माणसं, म्हणजे चोर बाजारी.
हां.
तर त्यांनी नागझरीत प्रयोग केला, पुन्हा कुर्ल्याला गेले तर आरंगेचा प्रयोग केला. हे कळालं पुन्हा वडूजला पोलीस स्टेशनला कळाल्यानंतर त्यांनी ट्रक भरून ट्रक पाठ पाठवला कुर्ल्याला.
बरं.
आणि तिथं पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी या लोकांना की काय नाही, आपण आता वडूजपर्यंत गावायचे ते जायचे घरी. मग त्या ज्या त्या काळात ज्या जी लोकं पत्री सरकारमध्ये होती त्या लोकांनी काय केलं, आता ही त्यांनी जाताना वाटणं जाणलं की हे आता हे आपल्याला वडूजला नेणार, तुरुंगात टाकणार. तर त्यामुळं त्यांनी काय केलं, जी काय लुटून सोनं बामणाचं आणलं होतं ती सोनं कुणी चुलवणात टाकले तर कुणी निरगुड्यातनी टाकले. असं करीत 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 आली वडूजात. व वडूजात आल्यानंतर फौजदारांनी केली अटक त्यांना. झाले त्यातले ते. आणि काही दिवसानं सोडल्यानंतर, काही दिवस म्हणजे एक चार दोन दिवसात सोडलं. सोडल्यानंतर ती तपास करीत करीत आली, आपण टाकलेलं सोनं तर आहे का गेलं आहे ती बघूया. तर ती सोनं जसंही तसं होतं. कोणी चुलवणात टाकलेलं, निरगुडे ह्याच्यात टाकलेलं बेटात. तर त्या लोकांना, आणणाऱ्या लोकांना मी डोळ्यानं पाहिलं, ते जया गेलेलं नाही. त्यानं उलटा त्यांना त्रासच केला.
बरं बरं बरं. म्हणजे अं, जुन्या काळात सुद्धा अशा काही गोष्टी त्या अं, पत्रे सरकारच्या नावाखाली ह्यांनी काही ठराविक माणसांनी त्यामध्ये स्वतःच हे करून घेतलं.
घड घडल्या होत्या. हो, पाडळीचा या आर्मीची जी काय होती होती
ठीक आहे, असू द्या. ठीक आहे, ठीक आहे. बरं, आता दुसरी त्यावेळेस अ, सोयीसुविधा कुठल्या काय?
हां,
आता जसं आपल्याकडे चांगल्या पद्धतीने रस्ते आहेत, लाईट आहे.
त्यावेळेला सुविधा काही नव्हती.
बरं. मग तुम्हाला जिल्ह्याला ज्यावेळेस यायचे, सातारला पोचायचे, मग प्रवास तुमचा कसा असायचा?
त्यावेळेला पटवर्धन गाड्या म्हणून होत्या,
बरं.
सरकारी गाड्या पटवर्धन म्हणून होत्या. त्या गाडीनं जा जाणं येणं व्हायचं,
मग इकडं सातारला यायचं म्हटलं तर तुम्ही कसं यायचा?
त्या गाडीनंच येणार, दुसरं काय त्याला उपयोग,
बरं. किंवा चालत किंवा बैलगाडीनं. आणि त्यावेळेसचे लग्न समारंभ वगैरे, मग तो कसा माहोल होता?
चालत किंवा बैल. तो लग्न समारंभ, त्यामुळे त्या लग्न समारंभाच्या गावातनं परगावातनं दहा दहा मैलावरनं, वीस वीस मैलावरनं ज्या बैलगाड्या गावातनं जो जाऊन द्यायच्या, वऱ्हाड भरायचं आणि नंतर आपल्या गावात आणायच्या.
हं. बरं, मग वऱ्हाड घेऊन यायचं बैलगाडी.
वऱ्हाड घेऊन यायचं, वऱ्हाड पोचवायचं, वऱ्हाड घेऊन यायचं. ह्या ह्याकरता गाव भावकीची मिटिंग बसायची.
बरं.
भावची भावकीची मिटिंग बसली म्हणजे तिथं मला आळी मारून बोलवून न्यायची
नियोजन करायला.
नियोजन करायला. म्हणजे गावातले लोक मला चांगलं मानत होती.
बरं, आता त्यावेळेस आता लग्नाचा विषय काढला, त्यावेळेस आत्ता लग्नाचं कार्य म्हटलं की सोनं नाणं आलं किंवा कपडे आले, त्यावेळेस सोन्याचा दर काय होता?
हां, सोन्याचा दर असं शंभर पंच्याहत्तर एवढ्यापर्यंतच होता, जास्त नव्हता,
बरं, कमी म्हणजे एकदम कमी दर.
एकदम कमी होता.
बरं, म्हणजे त्यावेळेस स्वस्ताही.
स्वस्ताही होती.
बरं, अं,
अरे दोनशे रुपये तोळा.
म्हणजे ठीक आहे, साधारणतः शंभर रुपयाच्या आसपास किंवा पंच्याहत्तर रुपये वगैरे.
हो हो.
आणि एस टीला तिकीट साधारणतः तुम्हाला सातारला पोचायचे किंवा तुमचं तालुक्याचं ठिकाण कोरेगाव असेल, तिथं जायचं म्हटलं तर त्यावेळेस किती त्याला तिकीट होती?
हा, तिकडे द्यायला लागेल का नाही तर सर्वसाधारण बघा जा
तुम्ही कुठला पैसा कुठला कुठला वापरलाय?
आपल्या गा घरचा शेतीतला.
नाही नाही, काय रुपयाच्या अगोदर ना पैसे?
हा, दहा पैसे.
हां, आणा त्याच्या अगोदरचा?
हा, त्याच्या अगोदरचा भूक मध्ये भूक असलेले नाणं पैसा.
बर बर.
चौकोनी आदिली
हां, आदुली. हां, आदिली.
आदिली.
हां,
हा, पुन्हा पावली,
बर
पुन्हा चार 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 पैसे अशी एक नाणी निघाली होती.
बर बर. मग त्यावेळेस ते पैसे तुम्ही वापरलेले.
ते पैसे वापरले होते.
बरं, मग त्यावेळेचा काळ चांगला होता का आत्ताचा काळ चांगला आहे?
काळ ते त्यावेळेचा कमी पिकून समाधानी तो काळ होता.
बरं, म्हणजे त्यावेळेस माणसांचे आरोग्य
परंतु आता ह्या वर खातानं जास्त पिकून समाधान नाही आणि समाधान हे वाढतच गेलं, परंतु तिथं थांबलं नाही.
समाधान नाही. बरं बरं, आता यानंतर तुमचं कुटुंब म्हणजे आज खरं तर अं, तुम्ही चौऱ्याण्णव वर्षाचं तुमचं वय आहे आणि माझ्या दुसऱ्या बाजूला बसले माझी आजी, तर ती सुद्धा आजी आता साधारणतः तुमच्यापेक्षा अं, आजीचं वय सात ते आठ वर्षानं किती लहान आहे?
हो. हा, माझ्यापेक्षा
हा,
दहा.
दहा वर्षाने
दहा वर्षानं लहान, म्हणजे साधारणतः चौऱ्याऐंशी वय आपण मायचं धरूया. चौऱ्याऐंशी वर्षाची माझी आजी आजही तेवढ्याच तेवढी ठणठणीत आहे.
चौऱ्याऐंशी.
अं, आप्पाने सांगितलं की जुन्या काळातलं खाद्य अं, जे आम- आहार होता तो त्या पद्धतीनं होता, म्हणून आजही त्याची तब्येत अजून चांगली आहे. व्यायाम असेल, त्यावेळेस केलेलं कष्ट असेल, अं, बरोबर ना? बरं, आता अं, आज तुम्ही दोघंही अगदी ठणठणीत आहे. तुमचे कुटुंब, आता तुमचे मुलं बाळं मुली, अं, तुम्हाला किती मुलं?
हो. मला तीन मुलगी आणि दोन मुली.
बर बर, मग ती पण सगळी तब्येतीनं व्यवस्थित पहिल्यापासून.
व्यवस्थित आहे, सगळी व्यवस्थित आहे.
बरं
आणि हा सगळं समारंभाचा कार्यक्रम, लग्न समारंभाचा कार्यक्रम माझ्याकडे काय येऊन दिला नाही. चुलत्यानी वडिलांनी जकडं परस्पर मला ठरवायची तेवढी की अशा अशा पद्धतीने ही लग्न ठरले.
बरं बरं ओके.
म्हणजे तीन मुलांचं आणि दोन मुलींचं हे लग्न क करून दिली.
बरं, तुम्हाला बहिणी अं,
एकच चुलत बहीण होती.
हां, आणि एक सख्खी बहीण. दोघी सख्ख्या?
हां सर दो दोन सख्या,
म्हणजे तुम्हाला तिघी बहिणी?
दोन बहिणी.
दोन बहिणी आणि एक चुलत बहीण. हां.
हां, एक चुलत बहीण, अशा तीन बहिणी होत्या.
बरं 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 ओके. ठीक आहे. म्हणजे एकंदरीत अं, आप्पांनी ज्या गो जुन्या गोष्टींना पुन्हा एकदा उजाळा दिलेला आहे खरोखरच. आणि तुम्ही आप्पा नवीन आत्ताच्या पिढीला तुम्ही काय सांगाल?
कोण?
काय तुम्ही कसं केलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, काय सांगाल?
शरीरानं दष्टपुष्ट राहिलं पाहिजे,
हां, कसं वागलं पाहिजे?
समाधानानं वागलं पाहिजे आणि दुसऱ्याला आपुलकीची भावना ठेवली पाहिजे.
बस, बरोबर आहे. खरोखर ह्या जुन्या माणसांनी जे दिलेल्या शिकवण आहेत त्या प्रत्येकानं अंगीकारल्या पाहिजेत. जुनं तेच सोनं अं, हे म्हणायला खरं तर अं, ह्या माणसांचा आपण प्रत्येकानं आदर्श घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.
झालं.
ते.